आता पाहू आपण मराठवाड्यातलं खरडा मटण,
Savji special,
Savji special खरडा मटण. आता टाकलंय आपण तेल, त्यानंतर अद्रक लसण पेस्ट.
काकी, तुमचं नाव?
गिरिजा अनिल सरवदे,
प्रॉपर कुठले तुम्ही मग?
बीड माजलगाव.
अरे वा.
बीड माजलगाव.
त्यानंतर थोडी कांदा, टोमॅटो, कोथिंबीरची पेस्ट.
काकी, हे हिरवं का होतं? म्हणजे हिरवंच खरडा का होतो?
हे हिरवी मिरची, लसण तव्यावर भाजून घेतलाय आणि त्याची हिरव्या मिरचीचा ठेचा केलाय.
अच्छा अच्छा, म्हणजे म्हणून तो खरडा नाही जातो आपला खरडा.
हा, हे आता आपण खरडा टाकतो.
तिखट लागतंय खूप.
नाही, मीडियम करतो, जास्त तिखट खाणं होत नाही ना आता.
हा, आपल्या काय काय मिळतं इतर पदार्थ कोणकोणते मिळतात?
कशी माझ्याकडं सावजी मटन, चिकन, कलेजी, वजरी, पुन्हा त्यानंतर खरडा मटन, खरडा चिकन, सुक्क मटन, सुक्क चिकन,
अरे, हे सगळं सावजी स्पेशल.
वजडी, मुंडी पाया आणि सावजी स्पेशल तारी भेटते बिर्याणी.
तारी बिर्याणी.
हा, आमच्याकडे तारी म्हणतात.
अरे, हा नवीनच पदार्थ, तारी बोलतात.
मग हे तुम्हाला एवढं तुम्हाला आलं कुठं, शिकलं कुठं तुम्ही हे सगळे रेसिपी?
असंच बघून पुन्हा असं काही माझ्या घरच्यांनी पण मला मदत केली.
अच्छा, बघून शिकलं आणि घरच्यांनी मदत केली.
हो, त्यांना सहकार्य केलं ना की चल तू कर म्हणून, आम्ही तुझ्या पाठी.
हे झणझणीत वाटतं एकदम. हा,
हा, आणि त्यानंतर आलाय सावजी हिरवा मसाला.
मी काय म्हणतो, सावजी का बोलतात? सावजी कोण गृहस्थ होते की सावजी?
हा हा, गृहस्थ म्हणजे ते कोष्टी लोक, आपण कोष्टी बोलतो पहिले, ते अगोदर कोष्टी बोलायचे, त्यांना नंतर कोष्टीला सावजी नाव दिलं, त्यांच्यात हे रेसिपी बनवतात, त्यामुळे त्या मसाल्याचं नाव सावजी पडलं.
हा हा, अच्छा, बनवायचे. हा हा, सावजी पडले.
ठीक आहे.
हे फक्त त्यांचंच फेमस आहे.
हा,
पण हे माझी मैत्रीण होती, मी तिच्या घरी हमेशा खायची, त्यामुळे मग ते मला पण आयडिया आली आता.
हा, अच्छा, म्हणून आता पुणेकर, मुंबईकर, इतर मराठा लोकांना खायला मिळते.
हा,
बरं झालं तुमच्या मैत्रिणीकडून तुम्ही शिकलात.
आणि तिकडचे मस्त इकडे घेऊन आला.
हा, तिकडची गोष्ट इकडे प्रसारित केली आमच्यापर्यंत.
आता हे टाकतो आपण मटण.
हे मटण शिजवून घेतलंय.
हा, मटण बॉईल करून घेऊ.
हे किती किलो असेल?
8 किलो.
अरे बाप, ते अंडी पण जाणार.
तुम्हाला काय वाटतंय, कोल्हापुरी खरडा मटण चांगलं की नागपुरी सावजी मटण चांगलं?
आता सगळे आपल्या आपल्या ह्याला चांगलं म्हणतात, पण सगळ्यात बेस्ट नागपुरी.
नागपुरी.
<laughs>
मंडळी, तुम्हाला कोणतं आवडतं तुम्ही कमेंट करून सांगा.
आणि एकदा ट्राय करून बघा नागपूरच्या आजचा पण.
हा, नागपूरचं पण.
आता हे आपलं ग्रीन होईल. मग हे जर कोणाला खायला, मुंबईकर पुणेकरांना खायचं आहे, कुठे मिळेल खायला?
ते असंच महालक्ष्मी सरसमध्ये किंवा गावरान खाद्य महोत्सव, पुणेकरांना गावरान खाद्य महोत्सव, मुंबईकरांना महालक्ष्मी सरस.
हां, अच्छा, म्हणजे फेस्टिवलमध्येच मिळणार.
हा,
मग एनी टाईम बाकीचे दिवस खायचं असेल तर कसं खाता येईल?
कॉन्टॅक्ट करा, असेल कुठं जवळपास तर तुम्हाला येऊन.
मिळेल, नाही तर तुमचं बॅड लक.
हा हा,
नंबर सांगा.
7678051863.
अच्छा,
हे झालं आता आपलं खरडा मटण. हे बघा याचा कलर कसा झाला.
अरे बापरे, आपला खरडा झाला रेडी आता.
सुपर दिसतंय रे. इकडे लाल, इकडे हिरवं,
तिथं काळ.
काय चिकन चिकन.
तिथं काळं.
आता हिरवी कोथिंबीर पडणार आता याच्यावर.
आता हे हा
हिरवी कोथिंबीर.
आता हे टाकते कोथिंबीर.
अरे वा.
झालं पण रेडी.
झालं रेडी. या आता जेवायला.
नक्कीच मंडळी, जेवून घेऊया मंडळी, जेवून घेऊया. वा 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 मंडळी, सावजी स्पेशल एवढं काय थालीमध्ये 750 रुपयाला थाळी मंडळी. भरपूर काही पदार्थ आहेत. एक ग्रीन सोडलं तर बाकी सगळं ब्लॅक आहे. टोटली 6 डिशेस मिळालेले आहेत. आता मी परत वर्णन करणार नाही. आपल्याकडे चिकन सुक्का, चिकन रस्सा, त्याच्यानंतर मटन सुक्का, मटन रस्सा, त्यानंतर मटन खरडा आहे, इकडे वजडी आहे, खिमा आहे, त्याच्यानंतर आपल्याकडे कलेजी आहे. सगळे आयटम्स आहेत आपल्याकडे. आणि तुफान बनतानीच पाणी सुटलं होतं. आणि त्या बंजारा ताईंची पण कमाल एक नंबर. इकडे आपल्यासोबत गरमागरम भाकरी दिलेली आहे म्हणजे आपल्याला. आणि एवढे लोक सगळे एन्जॉय करतायत, खायला आलेले आहेत. तुम्ही पण या. कुठे यायचं मंडळी, यांचा त्यांचा स्टॉल असतो, यांचा फिक्स लोकेशन नाही, नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता मंडळी. ट्राय करूया इकडून सुरुवात. इकडे इकडे ह्या ग्रीन मस्त मटन खरडा आहे इकडे. आणि यांची स्पेशल चटणी ती ग्रीन ग्रीन एकदम मस्त तुफान झणझणीत आहे. तिकडे मंडळी पण इकडे मस्त आपल्याला मटन रस्सा तुफान.
10 नंबर प्लॉट.
डेंजर आहे. इकडे आपल्याला मटन कलेजी.
व्हेज उधर है.
सगळे पदार्थ सावजी माल असल्यामुळे तुफान येतात मंडळी. आता ट्राय करूया इकडे वजडी. जबरदस्त लाजवाब चव आपल्या मुंबईमध्ये. आता ॲड्रेस विचारू नका, कारण की यांचा स्टॉल असतो, हे खूप लिमिटेड टाईमसाठी मुंबईमध्ये आहेत. नंबर कॉन्टॅक्ट करा आणि ऑर्डर घ्या. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण tata, bye bye, take care, see you.